रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील गांगवली केंद्र शाळेचा पोस्को महाराष्ट्र स्टील कंपनीच्या सी एस आर उपक्रमातून पूर्णतः कायापालट करण्यात आला आहे. नूतनीकरण झालेल्या या सुंदर वास्तूचा उद्घाटन सोहळा बावीस डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पावसाळ्यात गळणारे छत आणि मोडकळीस आलेल्या भिंतींमुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत होते. ही गरज ओळखून पोस्को कंपनीने शाळेचे छत, आकर्षक रंगकाम, स्वच्छतागृहे आणि इलेक्ट्रिकल फिटिंगचे काम अत्यंत दर्जेदार पद्धतीने पूर्ण केले आहे. या सोहळ्याला पोस्कोचे अधिकारी श्री योंग हाकीम आणि गट शिक्षणाधिकारी सौ सुरेखा तांबट उपस्थित होते. या उपक्रमामुळे सत्तावन्न विद्यार्थ्यांसाठी आता सुरक्षित आणि प्रसन्न शैक्षणिक वातावरण निर्माण झाले आहे. पोस्कोने नूतनीकरण केलेली ही सोळावी शाळा असून भविष्यात विद्यार्थ्यांना संगणक सुविधा देण्याचेही आश्वासन दिले आहे. या सामाजिक कार्याबद्दल ग्रामस्थ आणि शिक्षकांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
For welcoming us. So I really impressed uh, mm, when I visit here. So here is the student also looks like very smart. So in my opinion, so India in the future you will be a very important person. In order to do that, you have to do education. Also, the facility have to be a good. So POSCO Maharashtra support you and.
आमची शाळा अशी पहिली रंगबिंग इकडं असं निघालेलं आणि पास्को कंपनीने आम्हाला असं खूप असं सुंदर अशी रंग रंगोली करून दिली आहे. पहिलं आम्हाला शाळेत आल्यावर असं एवढा असा उत्साह नाही वाटायचं, पण आता खूप मज्जा येते. आणि हे सगळे वर्गसंख्या, असे नवीन चित्र, स्पेलिंग असं काढलं तर आम्हाला वाचायला पण खूप भारी वाटतं. आणि हे सगळं वाचून असं बघून एकदम असं वाटतं की रविवारची पण शाळा असावी. खूप शाळेत त्याला खूप मज्जा येते. आणि आता पहिलं खूप वातावरण त्याच्यापेक्षा आता खूप मस्त झालं आहे. आणि असं वाटतं की ह्या शाळेतून परत जावंच नाही, पंधरा दिवसात शाळा असावी असं वाटते.
पोस्को महाराष्ट्र लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून त्यांच्या सी एस आरमधून त्यांनी अनेक कामे या तालुक्यातील शाळांसाठी केलेली आहेत. कित्येक शाळागृह बांधून दिलेली आहेत, काही शाळांची दुरुस्ती झालेली आहे, विविध प्रकारचं शैक्षणिक साहित्याचं किट वाटप केलेलं आहे. नेहमीच त्यांचं शाळा शालेय विद्यार्थ्यांसाठी एक सकारात्मक सहकार्य आम्हाला लाभत असतं. आज या गांगवली शाळेच्या इमारतीचा नूतनीकरणाचा जो सोहळा आपण पाहत आहोत, तर यापूर्वीचे या शाळागृहाची परिस्थिती आणि आत्ताची स्थिती यात जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. अतिशय चांगलं गुणवत्तापूर्ण क्वालिटेटिव्ह काम त्यांनी या शाळेचं केलेलं आहे आणि त्यामुळंच या शाळेचं पूर्ण कायापालट झालेलं आहे. अतिशय सुंदर देखणी डौलदार वास्तू आपण पाहत आहोत. निश्चितपणे या वास्तूत आता विद्यार्थी जेव्हा या इमारतीत शिकतील त्यांना जबाबदारीची जाणीव झालेली आहेच. स्वयंशिस्त त्यांच्यात निर्माण होत आहे की बाबा इतकी सुंदर रंगसंगती किंवा इतर कानाकोपरा स्वच्छ असावा या दृष्टीनं निश्चितपणे विद्यार्थी स्वतःला शिस्त लावून घेतील आणि गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार अध्ययन करतील यात कोणतीही शंका नाही.
नमस्कार. आमच्या या गांगवली शाळेमध्ये आज जो काही नूतनीकरणाचा सोहळा होत आहे, या स सोहळ्याचं सर्व श्रेय जे आहे ते पोस्को महाराष्ट्र स्टील प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला मिळत आहे. या कंपनीने या शाळेचा पूर्ण कायापलटच करून टाकलेला आहे. अगोदर ही शाळा खूपच अशी जुनी आणि छप्पर गळत होतं, खिडक्या तुटलेल्या होत्या आणि अशी बेकार अवस्था झालेली होती शाळेची. आम्ही कंपनीपर्यंत ही गोष्ट कळवल्यानंतर कंपनीने ते मनावर घेऊन हे जे काही आज पाहतो आहे आपण कायापालट केलेला आहे, यासाठी मी कंपनीचं खूप खूप आभार मानतो शाळेच्या वतीने. कारण आता ही सुंदर शाळा नक्कीच मुलांना यामध्ये दररोज शाळेमध्ये येण्यासाठी, शाळेत टिकून राहण्यासाठी, शिकण्यासाठी आणि भविष्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी खूपच कारणीभूत ठरणार आहे. आणि या सगळ्यांचं श्रेय अर्थातच पोस्को महाराष्ट्र स्टील प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला जातं.